जरा वारा सुटलाय, वा जोरातच आहे वारा, मग त्यामुळे आवाज जरा कमी येत असेल. तर आजच्या व्हिडिओच्या कमेंट बघितल्या, आनंद झाला सगळ्यांच्याच, एकदम परफेक्ट अशा चांगल्या चांगल्या कमेंट. त्यामध्ये रोहनसाठीच कमेंट होत्या सगळ्याच्या, त्याला अंडे दे, मटणाचं सूप दे. त्याला जसं आणलंय दवाखान्यातनं त्याला तेच चालू आहे, अंडे आणि मटणाचं सूप, आणि मासे वगैरे देणार पण नाही. मग त्याला आज नेलं तर दवाखान्यात, तो रात्री म्हणायला लागला ना टाके दुखत्यात म्हणून, सकाळी म्हणत होता. सूज पण कमी झाली आहे त्याची, आता नॉर्मल झाली आहे सूज, पण ते टाके दुखत्यात. ह्या आमचा चुलत भाऊ तो म्हणतोय मला व्हिडिओ नेमका तू बनवतो कसा ते बघायचं. म्हणलं ये बाबा बस, बसलाय तो बघत तोंड बांधून. मग रोहनला नेलतं तुमच्या वहिनीनं आणि माझ्या भावाच्या पोरानं घेऊन गेलते दवाखान्यात. अं, तिथं गावाशेजारी ड्रेसिंगसाठी, धाराशिवला काही नेलं नव्हतं. मग मी त्यांना सांगून आलतो न्या, त्यांना ड्रेसिंगसाठी पैसे पण देऊन आलतो मी. आणि मग त्यांनी नेलं तिथं. मग तिथं डॉक्टर असं बोलले की टाक्यांची जखम भरून नाही आली, म्हणजे टाके असे ओलेच आहेत अजून. मग तिथं त्या डॉक्टरांनी अजून काही गोळ्या औषध लि- दिलं. मग त्यांनी मला फोन केला की असं असं अजून पैसे लागतात दोनशे रुपये तर यासाठी गोळ्या औषध घ्यायसाठी. म्हणलं घे आता, टाके तर मेन महत्वाचे आहेत ना, बाकी सूज पण नॉर्मल झाली, सगळं नॉर्मल झालंय. मग तेवढं ते टाक्याचंच राहिलंय. मग दिलं ते पैसे इथून टाकलं, मग त्याने गोळ्या औषध घेतलं. जेवाय बसलो होतो आम्ही, लंचचा ब्रेक झालता, आता उठावं लागेल. तो आला की साहेब दिसलं काय, कुठं गेलं तेव्हा का तिथं. मग यांना काय वाटतंय मी एकटाच बोलतोय काय, तर त्यांना काय माहित आहे नंतर काय होतंय. हे गुड्डी गुड्डी उडी उच्च आज उच्च.
कत कोण छ छिने मी कोई.
मग आता आम्हाला उठायचंय. मग काय नेमकं काय करावं तेच कळना मला. टाक्याचं आता आजच्याच दिवशी काम आहे आम्हाला, पण बघू आता उद्या उद्या आणखीन एकदा नेल त्याला ड्रेसिंगसाठी.
पिशी बाई.
मग त्यात काय फरक जाणवतोय काय आजपासून, किंवा उद्या एक दिवसाचा गॅप देईल, परवा नेईल. आणि मग जर तसं काही वाटलं मग त्याला अजून तिकडं जिथं आपण आता ते घेतलंय टाके वगैरे तिथंच परत नेईल. आम्ही पण रोपं घेतले तिथून बरं काय, आम्हाला सांगितलं होतं साहेबांनी न्यायचं असेल तर न्या. मग काजूचे रोपं घेतलेत आम्ही, काजू पण आणलेत ना इथं घरी लावायसाठी. आता आपल्या घरी एक पेरूचं झाड आहे, तो झाड मी तोडणार आहे आणि तिथंच याचं काजूचं लावणार आहे. आलं तर आलं. इथलं काम झालं फायनल. उद्या बायांना असेल की कदाचित चार पाच दिवस म्हणतात त्यांनी की नाही, आता बघू, असलं यायचं नसलं मग राहायचं निवांत. त्यांनी हाक दिली काय की.
टायमाचे खूप पक्के आहेत बरं का ते. कसं करत्यात दुपारी माझा डबा पण न्या, नाहीतर जाचाल सोडून येतच कुठं. चल म्हणजे ते कसं करत्यात टायमिंग वरती सोडत्यात पण हो दुपारी जेवताना, म्हणजे दोनला क्लिअर सोडत्यात, संध्याकाळी पण पाच साडेपाच पर्यंत क्लिअर सुट्टी करत्यात. म्हणजे वेळेचे खूप पक्के आहेत. आता दो तीन वाजल्या की त्यांनी म्हणजे हाक दिली उठा. हे बाया लय वाढल्या हो, त्यामुळं काम लवकरच संपलं इथलं. आणि पहिलं आम्ही गडी पण असायचो चार पाच, परत दहा बारा व्हायला लागले आणि बाया आहेत त्या पस्तीस, म्हणजे टोटल पंचेचाळीस माणसं आहेत आपण. आता आम्ही चाललोय बाहेर. आता त्यो साहेब पण म्हणत असेल हे तिघ तिघ कुठं मिळून चालल्यात. मला पण माझ्याकडे मी म्हणजे पवार साहेब म्हणून एक साहेब आहेत त्यांच्याकडं होतो, यासाठी वायर फिटिंगसाठी होतो आज. लय भारी माणूस आहे बरं का तो, एवढं म्हणजे सांभाळून घेतो, असं काम लावत नाही काय नाही, म्हणजे एकदम ओकेमध्ये. मला त्यांच्याकडे राहायला खूप आवडतं. मग त्यांनी म्हटलं की नेता आपल्याला आता दोन तीन दिवस सुट्टीच आहे, मग दुसरे साईड चालू झाली की तिकडं या तुम्ही. हा आपला माझा भाचाच लागतो, बालाजी नाव आहे याचा. नाही तो बालाजी नाही बरं का, पहिला भाचा तो बालाजी बालाजी बघायचं, हा दुसरा बालाजी आहे, चुलत भाचा लागतो. आम्ही चाललोय आता जंगलात. तो साहेब म्हण काय कुठं चाललंय तुझा मोबाईल घेऊन, लय वारा सुटतंय हो. खरं तर मी त्या रोहनच्या टाक्यांमुळेच पूजाला कामाला आणत नाही. हा पण पोरगा काय करतो उगा दिवसभर इकडं तिकडंच पळायला लागलाय, घरी निवांत असा झोपून राहायना गेलाय, त्यामुळं टाके ओले निघत असतील. तर मला तर लय टेन्शन आलंय बाबा काय होईल म्हणून. पण आता डॉक्टरांनी गोळ्या औषध दिलेत म्हणल्यावर होईलच बरं म्हणा, पर एक काळजी वाटते ना की बाबा नाही रे नाही. चल उरक जाऊ तिकडं. टिवटवी का ओरडती काय माहीत. साहेब लोक इथले लय चांगले आहेत, पर म्हणजे मला का चांगलं वाटलं, त्यांनी मला काल आल्या आल्या सगळ्यांनी विचारत होते पोरगं कसं आहे पोरगं कसं आहे म्हणून. आणि तो जो ज्याच्याकडे मी कामाला असतो तो तर लय भारी आहे, पवार साहेब, कामच लावत नाही मला. आज मला आत्तापर्यंत म्हणजे आज दुपारच्या दोन वाजेपर्यंत, आता तीन वाजल्या पण दोन वाजेपर्यंत म्हणतो मी, पुन्हा दोन ते तीनला आम्ही तर जेवाय बसलेलो होतो ना, तर तेवढ्या वेळेत मला त्यांनी काहीच काम लावलं नाही. तेच वायर फिट करत होते, मी त्यांच्याजवळ फक्त बसून होतो. त्यांनी म्हणले करंटचं काम असतंय, एखादं जोडीला घ्यावं म्हणून तुला घेतलंय, समजा एखाद्या वेळेस त्यांनी चिटकले वगैरे तर मी त्यांच्या हातावरती बाबा लाकडानं मारावा किंवा एक बोलत बोलत त्यांचा टाइमपास व्हावा त्यासाठी नेलेलं मला. तर मला लय कसं तर वाटायला, त्यांनी म्हटलं का आजच्या दिवस काम नाही आता. असं कामाला लागलो ना मला राहू वाटत नाही, करू वाटत नाही.
काम परवडत नाही बा, त्यात लई कमी हजेरी पडते, शंभर आणि दीडशे आणि दोनशे जास्तीत जास्त. मग त्यात काय काय भागणार आहे ना. आणि ते गवंडीच्या हाताखाली वगैरे जायचं ते काय आपल्याला जमत नाही बाबा, मिस्त्रीच्या हाताखाली लय हार्ड काम असतंय ते, आणि लांब जावं लागतंय. तो वारा कस काय चोवीस तास कधी पण बघितलं की वाराच असतंय रे.
वारा
जोरात बोलायचं, मी कसा बोलतोय तसा.
काय कंटिन्यू वारा आहे, मस्तपैकी खुलं वातावरण आहे. खुल्या वातावरणामध्ये झाड नाही काय नाही, प- एक नंबर वातावरणामध्ये न मस्तपैकी वारा सुटत आहे.
कामा कर कामाचा असा कंटाळाच येत नाही नाही कस कसा वेळ, हा कामच कमी आहे.
नाही नाही कामाचं नाही, कारण कामच कमी आहे ना इथं. आपल्या दोघांना तर जास्त कामच नाही शक्यतो.
<laughs> सगळी जळती ते आमच्यावरती, यांना काय काम लावत नाहीत म्हणून.
आता काय त्यांना खड्डे वगैरे घ्यायचे आहेत. आता आम्हाला आम्हाला दोघांना नुसतं ड्रिपा ओढायच्या, दोन बाया हाताखाली घ्यायचं एकाखाली, तेव्हा त्या जागेला बसून सोडायचं हळूहळू ड्रिपा.
हा म्हणजे ते आम्हाला सोपे काम लावतात, मग त्यामुळे ते जळत्यात.
हां.
त्या साहेबाला शिकवण्याचा पण प्रयत्न करतात, पण तो साहेब लई चांगला आहे, तो आम्हाला काही सोडत नाही. म्हणजे कसं माझं तर कसं की मी बोलतो ना जास्त, त्यामुळे त्यांना आवडतंय बोलणं. आणि हा कसा की चांगलं काम करतो, ऐकतो काय पण, म्हणजे आमच्या डोक्यात लगेच बसतंय ना. आम्ही दोघं पण शिकलेले आहेत, मग त्यांनी काय कोणत्या वस्तूचं नाव घेतलं ते पण समजतंय. त्यामुळं कसं की त्यांनी बोलवत्यात. कुठं आणला रे बालू चिखलात तू, चला बाय. चिखलातच आणलं त्यानं. चला बाय.